नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचे पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. आन्सर आहे चार नगरातले माझे विश्व. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुलाबी रंग कोणाला आवडत नाही. उष्टे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे खरकटे. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्यप्रचार ओळखा. आन्सर आहे गळा कापणे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे वासरमणी. मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे विधानार्थी. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे नाटक. रथचक्र ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे श्रीना पेंडसे. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, हृदयरोगतज्ञ. निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे घनगर्द. शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे कर्मणी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? आन्सर आहे भावे प्रयोग. कणिक टिमणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे मार देणे.
गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे उगमस्थान. दात विचकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे वेडावून दाखवणे. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे स्वतंत्र. परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे सुगंध. डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे त्र वी सरदेशमुख. राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आन्सर आहे कादंबरी. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे अनिर्बंध. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे तत्पुरुष. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे कर्मणी. कुप्रसिद्ध चा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे सुप्रसिद्ध. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.